काय करायली?
बाजरीच्या खारोड्या करायला बाई.
आणि हे मिक्सरला भरडलं का जात्यावर?
जात्यावर भरत दिली बाई.
किती आहे बाजरी?
किलो भर.
एक किलो आहे का?
हा, एक किलो.
हां हां.
एक किलो.
आणि हे पाणी ठेवले का इकडं उकळायला?
हा, पाणी ठेवले उकळायला.
मीठ टाकलं?
मीठ टाकलं, जिरं टाकलं, लसूण टाकलं.
आता याच्यामध्ये काय काय वाटून टाकायली?
जिरं लसण.
जिरं लसण आहे याच्यामध्ये.
हा, जिरं लसण आहे का? छान लागते ना टाकल्यावर.
एकदम बारीक वाटायचं का तसंच?
नाही ग, बारीक वाटावं लागते. अर्धा एक टाकते का बारीक बारीक कुठून करे तेव्हा आली पाहिजे त्याला.
छान चव येते खारोड्याला.
हा, छान चव येते. जिरं सगळं टाकायचं.
लसणामुळे छान चव येते होय.
हो, चव येते छान. चव येते ना.
आता याला उकळी उकळी आली की हटायचं याला.
करायचं. आता हा उकळी आली, आता हटायची त्यात.
थोडं थोडं टाकावं लागते असं.
हा, थोडं थोडं टाकावं लागते, नाही तर किती होत आता. थोडं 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 टाकून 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 टाकावं लागत.
हां.
छान होतात.
याला किती वेळ लागते शिजायला?
हे तरी अर्धा तास लागते बाई.
अर्धा तास लागते.
हा, गॅसवर होते लवकर जरा, आपल्या चुलीवर होत नाही जरा.
हां.
गॅसवर सारखं जाळ लागते म्हणून जाते.
तुला चुलीवर करायची सवय असेल ना?
हा, मला चुलीवर आहे बाई. हे आता तुला एक करून द्यायला इथं.
गॅस. बरं.
हम्म, तुला कळत नाही म्हणून सगळ्या सांगायला इथून पुढे काय नाही, असंच हटत राहायचं.
पाणी बस होईल का त्याला तेवढं?
हो, बस झालं.
किती वेळ लागते आता याला?
शिजते ग अर्ध्या तासामध्ये आता. ते गाठी झाली आहेत ना थोडे.
ते फोडायच्या?
हा, ह्या गाठी गाठी फोडायच्या, छान खारोड्या टाकायच्या कापडावर. त्या गाठी व्हायला आता. आता याला फाटी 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 तेव्हा गाठी होत नाही का?
हां, ते पातळ झाले की?
नाही नाही, आता आळत हे. हा, आळत आहे हे बरं होत आता.
आळते का?
शिजत आहे, शिजायला लागत नाही याला पाणी.
हां हां हां.
आता छान झाले आता.
दहा पंधरा मिनिट लागते का?
हो, दहा पंधरा मिनिट लागत. मला काय आता होते.
हम्म. याला झाकून ठेवायचं का असं शिजू द्यायचं आता?
नाही ग बाई, झाकून ठेवावं लागत हे.
गॅस कमी करायचा?
हा, गॅस कमी करायचा, झाकून ठेवायचं.
हां.
आता मवा आली शिजत आता.
बरं.
आता झाकून ठेवते, आता हटलं.
हो. आता झाकून ठेवून आता किती वेळ शिजू द्यायचं याला?
आता झाकून ठेवते. दहा पाच मिनिटं शिजू द्यायचे. आता उकळीचं पाणी आहे ना.
एक दा दहा मिनिट मिडियम गॅसवर.
हा, उकळीचं पाणी आहे ते. उकळीच्या पाण्यानं शिजत आता.
बरं बरं बरं.
हा.
शिजलं का आता ते?
हो, शिजले की बाई आता. शिजले, छान छान शिजले बाई.
छान शिजले ना?
झाले आता हे असं टाकायचे आता.
आता उन्हाला टाकते का फॅनला?
हे हो सावलाच घालतो बाई, ऊन लागत आहे ना आता बाई.
काही आणि मग कधी ठेवते उन्हाला आता ही?
शे जरा जरा हडकलं आहे ना
या फॅनच्या हवेनं हडकल्यावर मग.
मग टाकते उन्हाला नेऊन सगळे वरी ठेवते ना छतवर.
हां.
ते आता धूळ बसती वरी ते ते वाले हडकले की जरा राहतात.
हम्म. लहान मोठ्या करायची का सारख्या करायच्या?
ते कसे त्याला काय लहान मोठ्या खायचे त्याला लहान मोठ्या पडतात लहान मोठ्या जरा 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 टाकू टाकू. तू करते का?
हो, मी पण करून बघते. तुला करू लागते की भरपूर आहेत ना हे काय?
कशा टाकायचे? खवा खवा टाकशील बाई तू, तुमच्या हात हात भरतात तुमची.
नाही करू लागते तुला. नाही
खायला आयतं पाहिजे तुम्हाला ग.
करू लागते.
पिलेटीत घ्यायचं खायचं,
आणि याला तळून खायचे असतात का असंच खायचं?
तळून खाते कोणी असं छान लागतात का मग.
तळून बी खाता येतात?
बसल्या जागी तुम्ही इथं बसता ना, सोफ्यावर बसायचं, खायचं, पिलेटीत घ्यायचं, खायचं जरा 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 जरा.
बरं, आता बघते आता वाळल्याच्या नंतर खाऊन कसे झाले ते.
हो त्या आधी सरला दे, तूच खाशील.
हो, सरला पण देते.
सरला आवडतात नाही का?
हां, आवडतात.
हो आवडते ना.
आता आम्ही फिरायला जाणार आहे ना, तर खारोड्या घेऊन जाणार आहे आम्ही कुलू मनालीला.
फिरायला
हां, कुलू मनालीला जाणार आहे, तर खारोड्याच आता घेऊन जाणार आहे तू बनवलेल्या.
खरं हो हो ग, पाणी पिते माणूस कुठं खाली दोन चार ते पाणी पिते, जरा चिवडा गिवडा काही नाही आता.
हां. चिवडा पण नेणार आहे आणि हे तू बनवलेल्या खारोड्या पण आता घेऊन जाणार आहे.
हा घेऊन जाय.
मी पण आता आईला खारोड्या घालू लागते.
घाल बेटा.
पाणी कशाला घेतले ते?
ते हाताला चिटकत नाही आता.
हात बुडवायचे त्याच्यात?
हा, याच्यात हात बुडवायचा आणि गरम राहते ना, पळत आहे त्याच्यामुळे असं जराशी बुडवायचं आणि टाकायचं.
हां, बरं.
असं पळाले की चटकन पळते ग. असं करायचं, पुन्हा घ्यायचं, पुन्हा टाकायचं.
हम्म, हम्म.
ते गरम ना,
बरं, गरम गरमच घालायचं.
गरम गरमच घालायचं ग, गरम गरम होते ना.
चल, मी पण घालू लागते तुला आता.
घाल लाग मग थोडं, घाल लाग मग थोडं.
झाल्या खुरड्या घाल ना खारोड्या?
झाल्या बाई, थोड्या झाल्या आता, भरपूर झाल्या त्या.
भरपूर झाले आहे ना?
काय झाले आता वाळल्या की वरी नेऊन टाकायच्या जरा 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 हडकले.
मी पण घालू लागले आईला.
छान वाटले.
वाळल्या काही खारोड्या?
वाळल्या ग.
किती दिवस वाळू घातल्या याला?
दोन दिवस वाळू घातल्या घातल्या दोन दिवस, पहिला एक दिवस दुसरा ठेवल्या भरून सगळ्या. आता काचात भरून ठेवते.
छान लागतात खायला ना आता हे?
हा छान लागत आता. खारोड्या आहेत बाई सद्गुऱ्याच्या. सद्गुरू काला हे खरं छान लागायला आता.
छान लागायला,
हा छानच लागत. मिठाला कसे आल्या?
मस्त झाल्या चवीला, छान झालं मस्त.
चवीला तेच म्हणायलो ग, छान झाले का?
लसूण जिऱ्याचा छान लागल्यात.
हा लसूण जिरं टाकले मग आता वाळले आता, आता वाळल्या म्हणून काढले.
तर ही माझी आई आहे. दोन दिवस माझ्याकडे आली होती राहण्यासाठी. तर तिने मला असं उन्हाळी वाळवून भरपूर काय काय करून दिलेलं आहे आणि घेऊन पण तिनं आलेली आहे. आणि तिला दुपारचं मसाले ताक प्यायचं होतं, तर मस्त छान असं दाटसर मसाले ताक केलेलं आहे मी. आणि मस्त आम्ही दोघींनी मिळून दुपारी मसाले ताक पिलो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.